नमस्कार, मी लहू वसंत धुमाळ, नवनिर्वाचित अध्यक्ष. हे साहेबराव गेनभाऊ तापकीर नवनिर्वाचित सचिव, हे रवींद्र दीनानाथ गजलकर नवे नवनिर्वाचित कोषाध्यक्ष म्हणजे खजिनदार, हे दिवेकर आत्माराम नवनिर्वाचित संचालक, महेंद्र गोरे नवनिर् निर्वाचित संचालक, बगाडे संभाजी नवनिर्वाचित संचालक. त्यानंतर आमचे निवडणूक अधिकारी सुनील जगताप साहेब आणि त्यांचे सहकारी सुनील कंदारे साहेब, हे आमची सगळ्यांची बॉडी. आणि एक मिनिट, दोघं तिघं जण आमचे बाहेर गेलेले आहेत. एक विजय गडदे, मेहर आणि आणि आहेर, हे तीन अजून आमचे नवनिर्वाचित संचालक आहेत.
धन्यवाद. एक फोटो.
सुरुवातीलाच एक बिनविरोध आलेला होता. त्यानंतर आठ जागासाठी निवडणूक लागली. समविचारांचे सगळेजण आहेत, तर प्रत्येक ठिकाणी विरोध हा असतोच. त्यामुळं मी देखील पॅनल तयार केलं होतं. माझ्या पॅनलमध्ये सुद्धा पाच निवडून आलेले होते. माझे सहकारी आहेत त्यांच्या पॅनलमध्ये चार निवडून आले. त्यामुळं ज्यांचं बहुमत असेल त्यांनी आज आमची अध्यक्ष, सेक्रेटरी आणि खजिनदाराची निवडणूक होती. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मला सोसायटीची काम करण्याची संधी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो आणि सगळ्यांना सगळ्यांसमोर तुमच्या प्रेससमोर असा शब्द देतो की इथून पुढे सोसायटीमध्ये कुठलीही तक्रार राहणार नाही. जास्तीत जास्त कामं करू आणि सोसायटी आमची या वारज्यामध्ये उज्ज्वल करून दाखवू, हे मी सगळ्यांसमोर ग्वाही देतो. त्याचप्रमाणे आमचे सहकारी तापकीर साहेब असतील, हे पुन्हा एकदा सचिवपदी त्यांची निवड झाली, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. त्यानंतर आमच्या बॉडीमध्ये नवनिर्वाचित रवींद्र गझलकर साहेब आहेत, त्यांना आता कोषाध्यक्ष म्हणजे खजिनदाराची जबाबदारी दिलेली आहे, त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो.
बरं, थोडक्यात सांगाल का की पुढच्या जी कार्यकारिणी तुमची पाच वर्षाची आहे, तर त्या कार्यकारिणीमध्ये तुम्ही सोसायटीमध्ये काय उणिवा आहेत आणि कशा तुम्ही ते कार्यकारिणीमध्ये काम करणार?
सर्वप्रथम काही काला काही कारणास्तव सोसायटीमध्ये वॉचमॅन नव्हते, तर सर्वप्रथम आम्ही वॉचमॅनची व्यवस्था चांगली करणार आहे. यापूर्वी वॉचमॅन होते, पण आता त्यामध्ये काही वाढ करायची का चांगले तंदुरुस्त वॉचमॅन घ्यायचे त्याच्यावरती आमचं प्राधान्य राहील. जे काही जसे आता तुम्ही आलात असे व्हिजिटर असतील, वॉचमॅन असतील, यांच्यासाठी आमची एक खंत आहे सोसायटीची की इथे स्वच्छतागृह नाही आहे. तर पहिली स्वच्छतागृह बांधून जे काही सभासद असतील, व्हिजिटर असतील, क्लब हाऊसमध्ये येणारे मेंबर असतील, त्यांना स्वच्छतागृह बांधण्याचं काम आम्ही सुरुवात चांगली करू. त्याचप्रमाणे आमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे होते, काही कारणास्तव त्यांची वायर वगैरे तुटली, कॅमेरे बंद अवस्थेत आहेत, काही चालू अवस्थेत आहेत, ते अत्यावस्थेत चांगले लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरून कॅमेरे आम्ही वापर लावणार आहोत. त्यानंतर जे स्ट्रीट लाईट दिवे असतील ते दिवे पण मधल्या काळामध्ये लावले, पण ते काही कारणास्तव बंद पडलेले आहेत, ते आम्ही रिपेअरिंग करू. नवीन जिथं गरज असेल तिथं नवीन लॅम्प लावू. झाडे प्रचंड वाढलेली आहेत, झाडांची कटिंग करूया. त्यानंतर बरंच इंटरनल रस्ते कुठं कुठं खराब झालेले ते रस्ते रिपेअर करून, क्लब हाऊसच्या आजूबाजूला जे तुम्ही पाहता गार्डन वगैरे तिथले सगळे वॉल वगैरे पडलेले आहेत त्यांची दुरुस्ती करू. आणि भविष्यात इथं समोर तुमच्या खेळाचं ग्राउंड आहे मुलांच्या, त्याची दुरावस्था म्हणजे बिल्डरने हँडओव्हर केल्यापासून.